पाण्याच्या शोधात तहानलेल्या नर जातीचा साधारण 3 ते 4 महिन्याचा बिबट पिल्लू रात्रीच्या अंधारात विहिरीत पडल्याची घटना नाशिक तालुक्यातील बेळगाव ढाका येथे घडली आहे. सोमवारी सकाळी गावकऱ्यांना बिबट्या विहिरीत आढळून आल्याने गावात एकच खळबळ उडाली. सविस्तर वृत्त असे, दिनांक 31/3/2024 रोजी रविवारी रात्री पाण्याच्या शोधात घुसलेला बिबट्या अचानक बेळगाव ढागा येथील गावातील एका शेतकऱ्याच्या विहिरीत पडला. रात्रभर विहिरीत कोपऱ्यात बिबट्या ठाण मांडून बसला होता. सोमवारी सकाळी गावातील काही गावकरी हे शेतातून जात असताना त्यांना विहिरीत सदर बिबट्या पडलेला दिसून आला. यावेळी गावकऱ्यांनी वन विभागाला याबाबत माहिती दिली. माहिती कळताच वन विभागाची रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली असता त्यांनी नेटच्या साह्याने सुखरूप बाहेर काढले. दरम्यान या प्रसंगी वन विभागाचे अधिकारी उत्तम पाटील, वनरक्षक सचिन आहेर व तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, बेळगाव ढागा.